शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुढील मागील काही दिवसामध्ये बऱ्याचशा ठिकाणीमध्ये सतत किंवा कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्याचप्रमाणे पुढे येणारी 7, 8, 9 तारीख किंवा 7-8 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाच्या समस्या असू शकतात किंवा मोठ्या प्रमाणात पाऊस असू शकतो. आणि अशा पावसामध्ये दुसरे कुठलेही बुरशीनाशक काम करू शकत नाही किंवा कुठलेही कीटकनाशक देखील, कीटकनाशकाचे स्प्रे तर आपण घेतच नसतो पावसामध्ये, पण बुरशीनाशक देखील काम करणार नाही. त्यासाठी तुम्हाला पावसाची इफिशियन्सी जर जास्त असेल किंवा पाऊस सतत पडतोय तर पाऊस थोडाफार कमी होऊन गेल्यानंतर चुनामृत्यूच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. जर पाऊस उघडी असेल तर अशा उघडी पावसामध्ये तुम्ही 160 ग्रॅम इन्स्टंट चुना, मोरचूद 300 ग्रॅम, गूळ 500, झिंक 100 याची फवारणी घेऊ शकता. पण कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे, तर त्यावेळेस तुम्हाला 200 ग्रॅम इन्स्टंट चुना, मोरचूद घ्यायचं आहे तुम्हाला साधारणपणे 400 ग्रॅम, गूळ घ्यायचा आहे 500, गुळाच्या ऐवजी 100 ग्रॅम सल्फर देखील घेऊ शकता तुम्ही, काही हरकत नाही. आणि झिंक घ्यायचं आहे 100. शेतकरी मित्रांनो, जर कंटिन्यू पाऊस असेल तर हीच फवारणी निश्चित घ्या. पूर्णपणे जे काय आपले जीवाणूजन्य करपा आहे, त्याचप्रमाणे गेरवा आहे, लवकर येणार करपा आहे, त्याचप्रमाणे उशिरा येणार करपा आहे किंवा लक्षात घ्या, चुन्यामध्ये कॉपर, चुन्यामध्ये कॅल्शियम असू शकतो, कॅल्शियम आहे आणि असा कॅल्शियम निश्चितचपणे तुमच्या टोमॅटो पिकामध्ये ज्या काय हार्वेस्टिंगला आलेल्या टोमॅटो आहे तर त्यांच्या क्रॅकिंगच्या समस्या देखील दूर करणार आहे, हेही लक्षात घ्या. दुसरं महत्त्वाचं म्हणजे चुना मुरचूत गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या डोक्यात असे प्रश्न आहेत की दुसरे कुठले बुरशीनाशक काम करत नाही. तर अशी कुठलीही परिस्थिती नाही. 100% तुमचे बाकीचे बुरशीनाशक काम करतील, पण अशा पावसाच्या इफिशियन्सीमध्ये तुम्हाला चुना मुरचूदची फवारणी घेणं फार गरजेचं आहे. चला तर मग धन्यवाद. अशा पावसामध्ये 100% जर तुम्हाला पत्ती टिकवून ठेवायची आहे, पत्तीवरती कुठल्याही जीवाणूजन्य करपा, त्याचप्रमाणे गेरवा यासारख्या समस्यांना जर तोंड द्यायचं नसेल तर निश्चित चुना मुरचूदच्या फवारण्या घ्या. चला तर मग धन्यवाद.